विघ्नहर्ता जन आरोग्यम जेनेरिक मेडिकल स्टोअर, आलमगीर रोड, शाह कॉर्नर शेजारी, भिंगार, अहिल्यानगर. जन आरोग्यम जेनेरिक कंपनीची सर्व प्रकारची औषधे अत्यंत अल्प दरात उपलब्ध. समान घटक, समान परिणाम, समान गुणवत्ता, समान सुरक्षा. जेनेरिक औषधे म्हणजेच ब्रँडेड औषधांचा विश्वासार्ह व स्वस्त पर्याय. आमच्याकडे उपलब्ध: ब्लड प्रेशर, शुगर, थायरॉईड औषधे, सांधेदुखी, गुडघेदुखी, कंबरदुखीची औषधे, मान बेल्ट, कंबर बेल्ट, गुडघा बेल्ट, लहान मुलांची सर्व प्रकारची औषधे. यासोबतच महिलांसाठी सौंदर्यवर्धक विविध क्रीम, फेसवॉश, साबण, पावडर व वैयक्तिक काळजीची उत्पादनेही उपलब्ध करून देण्यात आली आहेत, ज्यामुळे आरोग्यासोबतच सौंदर्याचीही संपूर्ण सोय एकाच ठिकाणी मिळणार आहे. सर्व प्रकारची जेनेरिक औषधे व दैनंदिन गरजेची उत्पादने एकाच छताखाली. संचालक श्री‌सतीश किर्तने व संचालिका सौ.निशिगंधा किर्तने. मोबाईल नंबर 8983168494 आणि 7057566427. एकदा अवश्य भेट द्या, फरक स्वतः अनुभवा. यावेळी बोलताना प्रोप्रायटर सतीश किर्तने व निशिगंधा किर्तने यांनी सांगितले की, समान घटक, समान परिणाम, समान गुणवत्ता व समान सुरक्षा या तत्वावर आधारित जेनेरिक औषधे म्हणजेच ब्रँडेड औषधांचा विश्वासार्ह व स्वस्त पर्याय आहे. सर्वसामान्य नागरिकांना परवडणाऱ्या दरात औषधे मिळतील, हाच आमचा मुख्य उद्देश आहे. या मेडिकल स्टोअरमध्ये ब्लड प्रेशर, शुगर, थायरॉईड, सांधेदुखी, गुडघेदुखी, कंबरदुखीसहित इतर सर्व आजारावरील औषधांसह लहान मुलांची सर्व प्रकारची औषधे उपलब्ध आहेत. तसेच माने बेल्ट, कंबर बेल्ट, गुडघा बेल्ट यांसारखे ऑर्थोपेडिक साहित्यही मिळणार आहे. तसेच आयुर्वेदिक बिदुनोनी अर्थोप्लस, बिदुनोनी डी प्लस, बिदुनोनी गोल्ड ज्यूस याशिवाय महिलांसाठी विविध क्रीम, साबण, पावडर व वैयक्तिक काळजीची उत्पादनेही उपलब्ध करून देण्यात आली आहेत. स्वस्त, दर्जेदार व सुरक्षित औषधांसाठी नागरिकांनी एकदा तरी विघ्नहर्ता जन आरोग्यम जेनेरिक मेडिकल स्टोअरला अवश्य भेट द्यावी, असे आवाहन प्रोप्रायटर यांच्या वतीने करण्यात आले आहे. News report, Zaheer Sayyad.